नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत श्री गुरुचरित्र ग्रंथामधील चौदावा आणि अठरावा अध्याय कसा पठण करावा आणि या अध्यायाचे महत्त्व काय आहे. तसेच नित्यसेवेमध्ये हे दोन अध्याय वाचल्याने आपल्या जीवनातील बरेच प्रॉब्लेम सुटतात. त्यामुळे नित्यसेवेमध्ये सुद्धा आपण हे दोन अध्याय नियमितपणे वाचू शकतो आणि दत्त महाराजांची कृपा मिळवू शकतो. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला गेला आहे. या ग्रंथाचे पारायण करणे सर्वांना शक्य होत नाही, पण जर पारायण करणे शक्य असेल तर नक्कीच जीवनात एकदा तरी गुरुचरित्र पारायण नक्की करावे. गुरुचरित्र पारायण अतिशय दिव्य आणि प्रभावी सेवा आहे, ज्यामुळे दत्त महाराजांची कृपा नक्कीच आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे ह्या दिव्य ग्रंथातील चौदावा आणि अठरावा अध्याय हे दोन अध्याय म्हणजेच मेरुमणी मानले जातात आणि हे दोन अध्याय आपल्या नित्यसेवेमध्ये पठण केल्याने आपल्या बरेच समस्या यांचे निवारण नक्कीच होते. तर ह्या दोन अध्यायाचे रोज नित्यसेवेमध्ये पठण कसे करावे, कोणी करावे आणि का करावे आणि त्याचे महत्त्व काय, तर ते आज आपण बघूया. सर्वात आधी चौदाव्या अध्यायामध्ये श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी त्यांच्या शिष्य सायंदेव यांना भयानक स्थितीमध्ये संकटमुक्त कसे केले हे वर्णन केले आहे. कोणत्याही समस्या किंवा अडचणी ज्या काहीही करून सुटतच नाही आहेत, खूप प्रॉब्लेम्स आहेत, त्या समस्यांचे निवारणासाठी ह्या अध्यायाचे पठण केले जाते. ह्या अध्यायाच्या नित्यपठणाने आपले अचानक आलेल्या संकटापासून सुटका होते आणि तसेच आपले त्या संकटापासून संरक्षण देखील होते. अठराव्या अध्यायामध्ये श्री नृसिंह सरस्वती स्वामी स्वामी यांनी एक दरिद्री ब्राह्मणाचे दरिद्र कसे दूर केले याचे वर्णन केले आहे. तर ह्या अध्यायाच्या नित्यपठणाने आर्थिक लाभ होतो, आर्थिक संकट कमी होतात, लक्ष्मी प्राप्ती होऊन आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, कर्जातून मुक्ती होते, व्यापार व्यवसायामध्ये यश मिळून त्यात वृद्धी होते. त्यामुळे जर धनप्राप्ती किंवा आर्थिक अडचणीविषयी तुमच्या काही समस्या असतील तर त्यासाठी अठरावा अध्याय नियमितपणे वाचावा. तर आता बघूया या दोन अध्यायाचे पठण नित्यसेवेमध्ये आपण कसे करावे. या सेवेसाठी कोणतीही पूजा मांडणी करायची गरज नसते. रोज दोन्ही अध्याय वाचू शकता, चौदावा आणि अठरावा किंवा फक्त चौदावा किंवा अठरावा यापैकी एक अध्याय रोज वाचू शकता. वाचन कोणत्याही दिवशी सुरू करता येतं. दिवसामध्ये दिवसभरामध्ये केव्हाही पठण करता येते, सकाळी किंवा संध्याकाळी वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ ह्या वेळेमध्ये सेवा करायची नाही आहे, कारण की ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे असं म्हटलं जाते. त्यामुळे बारा ते साडेबारा ही वेळ, एवढा वेळ स्किप करून बाकी पूर्ण वेळ तुम्ही सेवा करू शकता. सकाळी लवकर उठून नित्य नियम आटपून रोजची देवाची पूजा झाल्यावर ही सेवा करावी. त्यानंतर दत्त महाराजांची आरती करावी, नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये साखर, दूध साखर किंवा खडी साखर किंवा फळं अर्पण करू शकता. अध्यायाचे पठण करताना नेहमी आपल्याला स्वतःला ऐकू येईल एवढ्या आवाजामध्ये पठण करावे. मनातल्या मनात पठण करू नये. यामुळे घरातील वास्तुदोष कमी होऊन घरामध्ये सकारात्मकता वाढते. श्री गुरुचरित्र ह्या पवित्र ग्रंथातील प्रत्येक ओवी, प्रत्येक श्लोक हा खूप पावन आहे. त्यामुळे ह्या श्लोकांचे वाचन करताना थोडे मोठ्याने केलं त्यातून तर त्यातून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स तयार होतात. चौदावा आणि अठरावा अध्याय असलेली वेगळी सेपरेट पोथी कोणत्याही धार्मिक पुस्तकांच्या दुकानामध्ये मिळून जाईल किंवा जर तुम्हाला दोन्ही अध्यायाच्या सेपरेट पोथ्या हव्या असतील तर त्याही उपलब्ध असतात, तर ती तुम्ही आणू शकता आणि रोज त्याचे पठण करू शकता. श्री गुरुचरित्र ग्रंथ हा खूप पवित्र ग्रंथ आहे आणि तो ग्रंथ वाचताना आपल्याला तेवढं पवित्र राखणं गरजेचं असल्यामुळे आपल्याला तो ग्रंथ रोज हाल हाताळायचा नाही आहे. त्यामुळे असे सेपरेट पोथीचे वाचन आपण रोज केले तरी चालेल. पहिल्यांदा वाचन करताना पंधरा ते वीस मिनिट लागू शकतात, परंतु नित्यनियमे वा नित्यनियमाने वाचन करायला बसल्यानंतर, सुरुवात केल्यानंतर पाठांतर झाल्यामुळे एक अध्याय अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये वाचून पूर्ण होतो. तर ह्या अध्यायाचे वाचन संकल्पयुक्त सुद्धा करता येते. संकल्प कसा सोडायचा? तर संकल्प सोडण्यासाठी उजव्या हातामध्ये दोन चमच पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल ठेवायचं आहे. त्यानंतर आपले नाव, गोत्र बोलून आपण ज्या काही इच्छापूर्तीसाठी ही सेवा करणार आहोत तर ती सेवा, ती इच्छा बोलून बोलावे की मी गुरु श्री गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा आणि अठरावा अध्याय माझ्या अमुक तमुक इच्छापूर्तीसाठी अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ दिवस किंवा अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार, एकावन्न गुरुवार असे एवढे दिवस करणार आहे. तर असे बोलून फक्त अखंड शब्द वापरायचा नाही आहे. आणि हे दोन अध्याय मी एवढे एवढे दिवस पठण करणार. तर हे पठण श्री दत्त महाराजांनी निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावं आणि मान्य करावा असे बोलून ते हातातील पाणी एका तांबणामध्ये सोडून द्यावे. त्यानंतर हे पाणी तुळसला सोडून इतर कोणत्याही झाडाला टाकू शकता. तर ही सेवा तुम्ही घरातील इतर सदस्यांच्या समस्या निवारणासाठी सुद्धा करू शकता. कोणाला जर काही प्रॉब्लेम असेल, दीर्घ आजार वगैरे असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त संकल्प सोडताना त्यांचे नाव आणि त्यांचे गोत्र बोलायचे आहे की ह्या या व्यक्तीची अडचण दूर व्हावी त्यासाठी मी श्री गुरुचरित्र ग्रंथातील चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचे पठण एवढे एवढे दिवस करणार आहे असा संकल्प करून सेवा करू शकता.
जेव्हा आपण नित्यसेवेमध्ये ह्या दोन अध्यायाचे पठण करतो तेव्हा संकल्प घ्यायची गरज नसते. सेवा करायच्या आधी तुमच्या घरामध्ये श्री दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. जर दत्त महाराजांची नसेल तर स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असणं आवश्यक आहे, कारण आपल्याला स्वामींच्या किंवा महाराज दत्त महाराजांच्या फोटोसमोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा सेवा सुरू केल्यावर कमीत कमी सहा महिने तरी ह्या दोन अध्यायाचे पठण करावे माझ्या मते, कारण ही सेवा सुरू केल्यानंतर तुम्हाला इतके दिव्य अनुभव येतील की तुम्ही ह्या दोन अध्यायाचे पठण तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये नक्कीच सुरू कराल. तर त्यानंतर आपण बघू सेवा कोण करू शकतं किंवा ही सेवा कोणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, मुलं, मुली कोणीही करू शकतं, त्याबद्दलचे काही बंधनं आहे नाही. त्यानंतर ज्यांना संततीविषयक समस्या आहे किंवा नोकरी मिळत नाही आहे किंवा जी नोकरी आहे ती टिकत नाही आहे, व्यवसाय चालत नाही आहे, कर्ज आहे, मोठी अडचण आहे, शिक्षणामध्ये अडथळे आहे, त्यानंतर विवाह जुळत नाही आहे, आरोग्याच्या तक्रारी आहेत, त्यानंतर पती पत्नीमध्ये वाद आहे, वादविवाद आहे किंवा घरामध्ये वादविवाद सुरू असतात, तर ह्या सर्वांसाठी श्री गुरुचरित्र ग्रंथातील ह्या दोन अध्यायाचे पठण करणे खूप चांगले आहे आणि खूप प्रभावी आहे आणि या दोन्ही अध्यायाचे पठण नक्की करावे सर्वांनी. तर त्यानंतर बघूया की ह्या सेवेसाठी नियम काय आहेत. तर सर्वात पहिला, नॉनव्हेज खायचं नाही आहे, मांसाहार पूर्णपणे कड कड म्हणजे कडक बंद करायचा आहे, अजिबात मांसाहार करायचा नाही आहे. तो सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा जो नियम आहे तो म्हणजे मांसाहार टाळावे. आणि जेवढेही दिवस तुम्ही सेवा करणार आहात, अकरा, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ दिवस, जेवढेही दिवस सेवा करणार आहात तर तेवढे दिवस कटोकट आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आणि जर नित्यसेवेमध्ये रोज आपण हे दोन अध्याय वाचणार असाल तर ज्या दिवशी नॉनव्हेज खाल्ला त्या दिवशी अध्याय वाचू नये. त्यानंतर मासिक धर्मामध्ये चार ते पाच दिवस ही सेवा करायची नाही आहे किंवा मोबाईलवर सुद्धा आपल्याला ऐकायची नाही आहे, कारण की गुरुचरित्रामध्ये यासाठी पण नियम आहे. इतर जे नियम आहे जे गुरुचरित्र पारायण आपण करताना त्या काळामध्ये जे पाळतो, जसं जेवणाचे नियम, त्यानंतर जमिनीवर झोपायचं, त्यानंतर ब्रह्मचर्य पाळणे, हे नियम इथे लागू होत नाही. त्यामुळे खाण्यामध्ये काही नियम आहे नाही लागू, पण संकल्पयुक्त सेवेमध्ये जर काही नियम तुम्ही पाळू शकला तर अतिउत्तम. तर या सर्व नियमांसोबतच व्यक्तीने आपले कर्मसुद्धा चांगले ठेवायचे आहे. कोणाला काही बोलायचं नाही आहे किंवा की नाहीतर मग आपण इकडे सेवा करत आहोत आणि दुसरीकडे कोणाला अपशब्द बोलत आहोत किंवा भांडणं करत आहोत तर त्या सेवेला काहीही अर्थ राहणार नाही. त्यामुळे आपले कर्म आणि आपली वर्तवणूक ही चांगली ठेवणे तेही तितकेच महत्त्वाचे आहे. कधीकधी सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा बरेच घरामध्ये आणखी भांडण तंटे वगैरे वाढतात किंवा आपले आपल्याला राग जास्त येतो किंवा आपल्याला कंटाळा येतो कधी कधी सेवा करताना, टाळाटाळ करतो आपण सेवा करायला. तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तर ही जी नकारात्मकता असते ती आपल्या सेवेमध्ये अडथळा आणण्याचं काम करत असते किंवा दत्त महाराजच आपली कधी कधी परीक्षा बघत असतात. तर अशा वेळी आपल्याला न डगमगता सेवा तशीच सुरू ठेवायची आहे.
कितीही.
संकटं आली किंवा कितीही नकारात्मक गोष्टीने आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न केला तरीही आपल्याला महाराजांना पूर्ण शरण जाऊन न घाबरता आपली पूर्ण जबाबदारी महाराजांवर टाकून आपल्याला संपूर्ण निष्ठेने, संपूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने सेवा सुरूच ठेवायची आहे. कारण शेवटी दत्तगुरू महाराज आपल्याला नक्कीच तारतात. तुमच्या माहितीमध्ये जे कोणी असतील ज्यांना खूप प्रॉब्लेम्स आहेत किंवा काही समस्या आहेत ज्या सुटत नाही आहेत, तर त्यांना तुम्ही ही सेवा नक्कीच सांगू शकता करायला. तुमचे मित्रमैत्रिणी, घरचे सदस्य किंवा कोणीही जे कोणी असतील त्यांना त्यांच्या प्रॉब्लेम्ससाठी नक्कीच मार्ग मिळेल. आणि तुम्हीही ही सेवा नक्की करून बघा आणि नक्की याचे अनुभव घ्या. श्री दत्तगुरू महाराज आपल्या नक्की सर्व अडचणी नक्कीच निश्चितच दूर करतील. आणि त्यासोबतच चांगले कर्म आणि चांगले कार्य करत राहा, त्यामुळे श्री दत्तगुरू महाराज नक्कीच आपल्या पाठीशी सदैव राहतील. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.